नमस्कार, आपण पाहतात इंडियन पोलीस मित्र न्यूज. आता एक अत्यंत अभिमानाची बातमी. वारणा कडोली येथील इंडियन पोलीस मित्र भारतच्या पदाधिकारी प्राध्यापक सौ. प्रमोदिनी माने यांना अहिल्यादेवी सामाजिक शैक्षणिक विकास संस्था, कराड यांच्या वतीने अहिल्यारत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला. इंडियन पोलीस मित्र भारतच्या माध्यमातून व आजही करत असलेल्या समाजकार्य, कार्यतत्परता आणि प्रेरणादायी नेतृत्व या क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानाची ही अत्युच्च पावती ठरणार आहे. हा पुरस्कार रविवार 15 जून 2025 रोजी कराड येथील यशवंतराव चव्हाण स्मृती सदन येथे एका विशेष समारंभात प्रदान करण्यात येणार आहे. सौ. प्रमोदिनी माने यांनी महिलांच्या विकासासाठी, महिला सक्षमीकरणासाठी, ग्राहक हक्क संरक्षणासाठी तसेच हुंडाबळी विरोधातील विविध चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे. तनिष्का व्यासपीठ आणि इतर सामाजिक उपक्रमाद्वारे त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्या सातत्याने प्रयत्नशील राहिल्या आहेत. अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आयोजित या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान केला जाणार आहे. त्यात सौ. प्रमोदिनी माने यांचा सन्मान वारणा कडोली गावासाठीच नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी गौरवाची बाब ठरत आहे. त्यांच्या कार्यातून अनेक महिलांना नवीन दिशा व प्रेरणा मिळत आहे. अहिल्यादेवी ट्रस्ट, कराड यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून या पुरस्कारामुळे सौ. माने यांच्या सामाजिक कार्याला अधिक बळ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. इंडियन पोलीस न्यूजच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आजच्यासाठी इतकेच. पाहावाचा जोडा स्वतःला इंडियन पोलीस मित्र न्यूज चॅनलसोबत. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.